तासगावच्या सहाय्यक निबंधक रंजना बारहाते यांनी तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बेदाणा सौद्याच्या मार्केटमध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. गेले अनेक दिवस सौद्यावेळी होणाऱ्या बेदाणा उधळणीमुळे द्राक्ष बागायतदार व बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे आर्थिक नुकसान होत आहे, अशा तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. मागील पंधरा दिवसांपूर्वी बाजार समितीच्या पदाधिकारी, अडते व व्यापाऱ्यांची संयुक्त बैठक झाली होती. यावेळी कृष्णा उत्पन्न बाजार समितीचे संचालक महादेव नाना पाटील व आर डी आप्पा पाटील यांनी हा ज्वलंत प्रश्न उचलून समितीच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. यावेळी शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक यांच्यासमोर प्रश्न मांडले. बेदाणा ठेवल्यानंतर व्यापाऱ्यांकडून ॲडव्हान्स दिला जातो, ॲडव्हान्स रकमेवर व्याज घेतले जाते. आर्थिक अडचणींमुळे बहुसंख्य शेतकरी तक्रार करत नाहीत. यावेळी नेमणीच्या आर डी पाटील यांनी सर्व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. सचिव चंद्रकांत कनसे यांनी बाजार समितीचे धोरण सांगितले व शेतकऱ्यांनी जागरूक राहावे, जादा कपात केल्यास तक्रार करावी असे सांगितले. यावेळी बोलताना आर डी पाटील म्हणाले, सहाय्यक निबंधक यांनी सर्व परिस्थिती आपल्या डोळ्याने बघितलेली आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर व्यथा मांडलेली आहेत. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा उपनिबंधकांना योग्य अहवाल त्यांच्याकडून पाठवला जाईल अशी खात्री आहे. शेतकऱ्यांचे कमीत कमी नुकसान व्हावे याकरिता प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आपण एकशे वीस वीस एकशे बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस चाळीस. एकशे बेचाळीस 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 रुपये त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये म्हणा. अं, विघ्नेश आपण एकशे चाळीस चाळीस एकशे बेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस.
यात शेतकरी कोण आहे का आणखी? तुम्ही आहे की पुढून? तुम्ही तुमचा माल आणला, बेदानाला आणलाय का?
किती पकडणार माहित आहे का तुम्हाला?
याच्या
नाही, या काय नाही जास्त.
जरा इकडे बघा तिथं.
फक्त शेतकऱ्यांनी जागरूक राहा आणि आपल्या म- पट्टीमधून साडेसातशे ग्रॅम होते का नाही हे का- कायदेशीर हे तपासून बघा. न होत असेल तर बाजार समितीकडे तक्रार करा, त्याचे पैसे तुम्हाला ताबडतोब मिळायला जाईल.
याच्या याच्यापूर्वी तुम्ही बेदाना विकलाय का? मग त्यावेळेस काय परिस्थिती होती? खरं सांगायचं.
अडीच किलो, अडीच किलो, तीन किलो, एकाचा अडीच किलो, एका तीन किलो, तीन किलो तूट पकडली.
अडीच ते तीन किलो तूट पकडली जायची.
बर,
सौद्याला वजन करायला सॅम्पलला बॉक्स आणले, तीन किलो तूट पकडली.
लॉस.
आणि तो वापस देत होते का तुम्हाला?
वापस.
आणि तुमचं गाव कुठलं? हर्षिंग. हर्षिंग. ठीक आहे. आणि आता ते कर्नाटकात होते, हे आपलं स्थानिक सांगली जिल्ह्यातील आहे. खरं सांगा, आम्ही कोणता दबाव आणतोय म्हणून नाही, शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही आहे की बाबा साडेसातशेच्या पेक्षा पुढे जास्त त्यांनी व्यापाऱ्यांनी धरून नये. आणि ते यार मॅडम आहेत.
हा, तुम्ही यापूर्वी माल विकलेला आहे का?
अडीच किलो.
तुम्ही तुम्ही केव्हा आडत्याला मागितलं का बाबा पैसे माझे एवढे पैसे का जाते ते पैसे दे बाबा ते बोर्ड लावले की नाही तिथे पुढे बोर्ड लावलाय.
हो साहेब, विकलेला आहे. विचार नका.
शेतकऱ्याला माहितच नाही हो ते.
हा बोर्ड लावलेत ना आपण मराठी.
कसं आहे साहेब, आता आम्ही आलोय, आता तसं फोनवर न करते ते एवढं झालाय.
तुम्ही कुठून आला? तुम्ही कुठून आला? हा,
आम्ही कागणारे कागणारे जत तालुका खाली पंचेचाळीस किलो
काय आलं?
बाउंड्री.
बाउंड्रीला.
बर, कर्नाटकमधून तुम्ही माल लावलेला आहे. तुमच्या बॉक्समधून साधारणतः किती अं, कपात केली जाते?
अडीच किलो, दोन किलो, अडीच किलो एवढं जातं.
हा,
अडीच किलो, दोन किलो.
त्याची एक रक्कम कपात केली जाते तुमच्या बिलात ना, का ते पैसे दिले जातात?
होय साहेब, आपल्या ह्याच्यातच क- कपात करते साहेब.
हा,
आमच्या बॉक्समधनं आपल्याला कपात करून देते ते.
का उधळलेल्या बेदाना तुम्हाला परत देतात?
नाही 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 साहेब, नाही.
हा, नाही. आमचं असं म्हणणं आहे की मार्केट कमिटीने आता नियम केलेला आहे की तुमच्या एका बॉक्समधून, एका कलमामधून तुमचं विक्री झाला तर विक्री झाल्यानंतर त्यामधून समजा दोन किलो जर विक उधळला असेल तर जरी दोन किलो उधळला तरी ते साडेसातशे ग्रॅमचीच तूट धरायची.
नाही, बरोबर आहे.
साडेसातशे ग्रॅम वजा होणार नियमाप्रमाणे तुमच्या ह्याच्यातून, कारण व्यापाऱ्याच्या हातात किंवा वाढत्याच्या हातात.
हा.
हा.
शेतकरी विचारायला पाहिजे.